वीज बिल कमी यावे या उद्देशाने ग्राहकांनी सोलार यंत्रणा बसवली असताना प्रत्यक्षात मात्र वाढीव बिल येत असल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. महावितरण विभागामार्फत NCC या खाजगी कंपनीकडून नवीन मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. मात्र नवीन मीटरचे ऑनलाईन न करता जुन्या मीटरवरच्या आधारे वाढीव बिल आकारले जात असल्याचा आरोप सोलार असोसिएशनने केला आहे. या पार्श्वभूमीवर आज सोलार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी NCC कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत घेराव घातला. वाढीव वीज बिल आणि सोलार कनेक्शनच्या ऑनलाईनचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष संदीप पोटपेलवार, शिवसेना व्यापारी आघाडीचे महानगर प्रमुख सूरज देसटवार, सुधाकर कदम यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
आमच्या या सोलार व्यापाऱ्यांना असा प्रॉब्लेम होत आहे की 6-6 महिने, एक एक वर्ष आम्ही सोलार लावून टाकत आहे, तरी कस्टमरला पूर्णपणे बिल येत आहे. 5-5, 50-50 हजार, 1-1 लाख रुपये त्यांना बिल येत आहे. आणि या प्रायव्हेट कंपनीमुळं, NCC नावाच्या प्रायव्हेट कंपनीमुळे या कस्टमरला बिल येत आहे आणि त्याचा त्रास आम्हाला होत आहे. जर हे सॉल्व्ह नाही झालं तर आम्ही इथं कडक कारवाई करणार आहोत आणि कडक आंदोलन करणार आहोत.
तर आम्ही इथे NCC ऑफिसला आलेलो आहोत. मागील 6 एरिया सोलार असोसिएशनचे अध्यक्ष आहे आम्ही. तर या मागील 6 महिन्यापासून आम्ही या NCC ऑफिसला चकरा मारून मारून परेशान आहे. विनाकारण आम्हाला त्यांनी जाणून बुजून म्हणा, काही कारणास्तव, त्यांच्या कारणास्तव त्यांनी काम पेंडिंग ठेवत आहेत. त्यामुळे आमच्या कस्टमरला बिल येत आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होत आहे. त्याच्यासाठी आम्ही आज अजून निवेदन द्यायला आलो आणि ह्याच्या पुढे जर त्यांनी जर सोल्युशन नाही दिलं तर आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करून आम्ही इथं आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहोत.
सर, एक्चुअली हमारा IT का थोड़ा इश्यू चल रहा है, इस वजह से थोड़ा सा टाइम मांग रहा है. अभी हमारा आपका सामने डिस्कशन हुआ हमारा IT department से, वो 4 दिन और टाइम मांग रहा है. 4 दिन के अंदर में जो पूरा जो भी प्रॉब्लम्स है, सॉर्ट आउट हो जाएगा. मैक्सिमम केसेस है, 59 केसेस है ऐसा जो ऑनलाइन नहीं हो रहा है. थोड़ा सा मुझे चाहिए, 4 दिन का टाइम लगेगा, जिसके अंदर में हम क्लोज कर देंगे आपका इश्यू.
सर, ये इनको 6 महीने से बिल आ रहा है, वो बिल इन्हों भरना है या आप भरेंगे? कौन भरने वाला है?
वो तो डिपार्टमेंट से बात कर लेंगे हम लोगों ने. जो रिकॉर्ड हो सकते हैं उसमें इंपोर्ट एक्सपोर्ट आपका जो मीटर लगी है हमारा, ऐसा नहीं लॉस नहीं हो जाएगा. वो रिकॉर्डेड है एक्चुअली, नेट मोड में कन्वर्ट करके रखा है मीटर को. वो इंपोर्ट एक्सपोर्ट दोनों माइनस होकर आपको बिल फाइनल जो बिल है भरने वाला, वो भर सकते हो आपने.
कब तक सर?
ये अभी 4 दिन का टाइम मांगा ना मैंने, वो 4 दिन में आपका प्रॉब्लम सॉर्ट आउट करने के लिए हम देख रहे हैं.
और बिल पे अलग है, किसी और का बिल इसको आ रहा है।
मेरा भी ये सेम है, मैं वही बोल रहा हूँ.